जय शिवराय मित्रांनो, आज मी आलेलो आहे श्री मलंगगड येथे. कल्याण स्टेशनपासून जवळपास अठरा किलोमीटरवर असलेला हा श्री मलंगगड. मित्रांनो, जवळपास पंचेचाळीस मिनटं ते एक तास प्रवास केल्यानंतर श्री मलंगगडावरील प्रथम वास्तू जी आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजेच दुर्गादेवीचं मंदिर. आणि इतकेच नव्हे तर दुर्गादेवीची नऊ रूपे देखील आपल्याला पाहायला मिळतात. तर चला आपण सर्वप्रथम देवीचं दर्शन घेऊया आणि तिची नऊ रूपे पाहूयात.
हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
दुर्गादेवीची रूपे म्हणजेच मित्रांनो शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंद माता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि शेवटचं रूप म्हणजेच सिद्धिदात्री. प्रत्येक रूपाचं मित्रांनो असं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे आणि महत्त्वही आहे.